HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आता होऊ घातलेली आहे. यासाठी सात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची आपण नेमणूक केलेली आहे आणि एक उपजिल्हाधिकारी दर्जाचा अधिकारी हा आचारसंहिता कक्षाचं काम करणार आहे. आज पहिलीच बैठक बोलवली होती. या बैठकीचा उद्देश असा होता की निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांचे तीन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यात परिचय व्हावा. त्यांनी त्यांना नेमून दिलेलं जे कार्यालय आहे निवडणूक निवडणूक अधिकाऱ्यांचं, तर तो त्यांनी पाहून तिथं काय काय सोयीसुविधा पाहिजे जेणेकरून तेवीस तारखेला जे नॉमिनेशन फॉर्म भरल्या जाणार आहेत त्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत त्याची आताच पाहणी केली म्हणजे त्याची तयारी महानगरपालिकेला करता येईल. तसेच हा जो निवडणुकीचा कार्यक्रम आहे हा कोणत्या दिवशी काय केला जाईल याचाही त्यांना माहिती देण्यात आली. याचबरोबर नामनिर्देशन पत्र आल्यानंतर कॅन्डिडेटचं सिलिंग सेटिंग, नंतर साहित्य कुठून डिस्पॅच करायचं, कुठं जमा करायचं, छाननी कुठं करायची, मतमोजणी कुठं करायची, याची सर्व माहिती त्यांना या दरम्यान देण्यात आलेली आहे. सर्व निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी या बैठकीसाठी उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात बैठक झालेली आहे. बरीचशी चर्चा झाली. एक नवीन बाब आयोगाकडून आलेली आहे की अगोदर असं होतं की एकदा नगरसेवक निवडून आला आणि त्यांनी जर अनधिकृत बांधकाम केलं किंवा त्यासाठी मदत केली तर त्याचं नगरसेवक पद रद्द करण्यासाठी प्रस्ताव करायचा होता. परंतु आता एक शपथपत्र आलेलं आहे, त्यामध्ये असं नमूद केलं आहे की जर एखाद्या नगरसेवकाने म्हणजे एखादा जो उमेदवार निवडून येईल त्यांनी अगोदरच अनधिकृत बांधकाम केलेलं असेल किंवा त्याच्या नातेवाईकांना अनधिकृत बांधकाम केलेलं असेल आणि त्याची तक्रार जर प्राप्त झाली आणि ती जर निश्चित झालं तर ते सुद्धा त्याचं नगरसेवकपद रद्द होणार आहे. तर याबाबत आपण शपथपत्र घेणार आहोत. तर याची प्रसिद्धी आपल्यामार्फतही देण्यात यावी, जेणेकरून अपात्र उमेदवार हे निवडणुकीसाठी उतरणार नाहीत आणि याबाबत ते काळजी घेतील. तर या पद्धतीनं सकाळच्या सत्रात एक बैठक झाली. दुपारनंतर उमेदवारांनी जो खर्च करायचा आहे, उमेदवारांना नऊ लाख रुपये इतका खर्च करण्याची मुभा आहे. तथापि त्याचे जे दर आहेत त्या दर निश्चितीसाठी आता आम्ही बैठक घेतली. यासाठी आर टी ओ असेल, एक्साईजचे अधिकारी असतील, एम एस सी बीचे अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, आमचे मुख्य लेखापरीक्षक आहेत आणि कॅफो आहेत, हे सर्व बैठकीला होते. त्यामध्ये ही दर निश्चिती करण्यात आलेली आहे. साधारणतः विधानसभेला जे दर होते तेच दर कायम ठेवण्याबाबत निर्णय झालेला आहे. याशिवाय जी मतदान केंद्र आहे तर ती मतदान केंद्र तिथं असणाऱ्या सुविधा आणि त्याची संवेदनशीलता याबाबत सुद्धा पोलीस विभागाशी चर्चा झाली आणि त्यांच्याकडून ज्या काही सूचना आल्या त्या सूचनांचं पालन करून निवडणूक व्यवस्थितरित्या मतदान केंद्रावर पार पडेल यासाठी ज्या ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या करण्याबाबतही चर्चा झाली. अशा पद्धतीनं आज दोन बैठका आपण निवडणुकीसंबंधात घेतलेल्या आहेत.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.